कुठे गेल्या का तुम्ही? गाडी कुठं, काका कुठे गेले? तर आम्ही आलो इथं गार्डनला बघा. ऐ.
गार्डनला
ताई.
ताई बघ ना. ताई.
हाय कर, हाय. तर आम्ही आता जाणार आहे म्हातारीचं बूट बघायला मध्ये. तर चला, दाखवते तुम्हाला. तर आणि त्याला लय फिरायची इच्छा होती मुंबई. तर आमच्याकडे थोडा टाईम होता म्हणून म्हणलं चला थोड्या टायमात ना जेवढं बघायला भेटेल तेवढं बघूया. तर मी एकदा येऊन गेले इथं, पण आता दुसरी वेळेस आहे माझी यायची इथं. तर म्हणलं पहिले अंधार पडायच्या आधी बघून घ्या, मग दुसरीकडे जाऊ. मग जो चौपाटीला जाणार मग तिथलं पण मी दाखवते.
अगं पायऱ्या.
थांब ना. ना हां, ते इथलं गार्डन आहे बघा मस्त असं. तर आमचे साहेब गेले गाडी लावायला, ते येतील त्यावर आम्ही बघतो. इथून बघ मस्त दिसतं असं. माझं सेकंड टाईम इथे यायचं.
नायरा, पापा क्या बोला? अभी जाके बैठो.
ही बहीण आहे माझी मावशीची मुलगी अनिता. ही राहते नाशिकला. सांग, कुठं राहते सांग.
नाशिकला.
नाशिकला.
पंचवटी.
हां, तर कोणी व्हिडिओ बघत असेल तर हिला नक्कीच बघा, भेटा.
हाँ, सब जाओ, इधर बैठ जाओ, शांति से।
तर चला आपण बघूया, वरती जाऊया.
नहीं है कुछ भी।
इथून आपली एंट्री झाली पाठीमागून आणि इकडं पण गार्डन आहे. तर आपलं इकडे आणि हे बघा म्हातारीचं बूट. हा आहे म्हातारीचं बूट आहे. उंच आहे भरपूर. तर याच्यातून मधून जाता येतं, परत बाहेर निघता येतं. दोन दरवाजे आहेत. आणि याच्यात आपण आता फोटो पण काढणार आहे आणि वरती पण जाऊन येऊ जर टाईम भेटला, गर्दी नसेल तर. आणि इकडं पण असं बघा, फोटो काढायचे. तर आम्ही इथं फोटो पण काढणार आहे. मस्त असा हार्ट आहे झाडाचं. माझ्या मुली काय आल्या नाही, एक दोघी कामावर गेल्या, एक कॉलेजवरून लेट आली म्हणून काही यायला जमलं नाही तिला. तर इथून पुढून दाखवते तुम्हाला. हे बघा, असं मस्त. ताई बघितलं, तिकडे फोटो काढायचा. इथं इथं काढूया समोर. इथं मम्मीचा काढू. जा काढ, जाय आणि.